Hello guys, welcome back to my new blog. तर सर्वात पहिले गुड मॉर्निंग आणि सकाळ सकाळी जेजुरी गड बघा किती मस्त दिसतोय. आणि इकडे बघा, आता वाजलेत 8. आमची आंघोळ वगैरे झाली आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. तर विचार केला पहिला ब्लॉग तर स्टार्ट करू द्या. आणि पब्लिक बघा, पब्लिक येतच आहे, येतच आहे. आणि सकाळी तर एवढी पब्लिक आली, बाप रे. दुकानं पण खोलली, दुकानं सकाळी 6 वाजता उघडी दिली. सकाळ सकाळी फेकतोय सगळं सामान पोरगा. सगळा ब्रश वगैरे फेकला होता यांनी. आता काठी आणली आणि काढला पत्रांवर टाकलेल्या लोकांचे ब्रश. बाग बाग कसं करताय? खिडकी खिडकी डायरेक्ट फोडशील बाबू, ग्लास फुटल ती. सॉरी बोल पहिले मम्माला, सॉरी बोल. तुम्ही ब्रश फेकलास ना सकाळ सकाळ, लवकर सॉरी बोल. आणि पाणी बघा यांनी बेडव किती सांडवले. थांबा, ते पाय बाजूला करा. पाणी बघा यांनी किती बेडव सांडवलंय. आम्ही इथे चहा प्यायला घेतलाय आणि चहाच्या सोबत बिस्किट घेतलाय खायला. आणि आता बनवायचा अंडा पाव. हे बनवतात अंडा पाव, तर त्याच्यासाठी अंडा फेटून घेतात. आणि इथे आहेत माझ्या हातात पाव. बेकरीतून आणलेत पाव, मस्त गरम गरम पाव आहेत. 24 पाव आणलेत. एक पाव टाकलाय तर दुसरा पाव टाकतात. जास्त ना अंडा, त्याला अंडा नाही लागला.
कापलं तू असं कापलं.
दोन टाकलेत, अजून टाकायचे बाकी आहेत. ह्यांनी बनवलं मस्त अंडा पाव, तर अजून बनते. दोन बनवून झालेत, ते मी तुम्हाला दाखवलेत आता. ह्यांनी बनवलेत अंडा पाव ताईंच्यासाठी आणि त्यांच्यासाठी. आणि इथे छोटासा ऑमलेट, ऑमलेट म्हणजे नॉर्मल ऑमलेट आहे अंड्याचाच फक्त. आणि आमच्यासाठी आम्ही नंतर खाऊ, कारण आता आम्ही चहा पिलाय तर आम्हाला भूक नाही, तर आम्ही फक्त नॉर्मल अंडा आणि पाव. अंडाच आहे. आणि किवीचे आता इथे मी आणले आंघोळ करून. आणि हो का ते अंडा पाव, पोट फुल पॅक झालाय त्याचा. सो गाईज, मी इथे झाली रेडी. नाश्ता वगैरे मी काय नाही केला, कारण चहा बिस्किटच खाल्ला होता, तोच खूप जास्त झाला मला. तर अंडा पाव वगैरे काहीच नाही बनवला मी. आणि आम्ही सर्वांनी अगोदर खाल्ला होता काय ना काय, आणि नंतर मग चहा वगैरे पिला, तर मग आम्हाला भूकच नाही लागली. आणि ह्यांनी खाल्ला, यांनी अंडा पाव आणि ताईंनी अंडा पाव खाल्लाय, की युनी पण अंडा पाव खाल्लाय, की युनी तर काय काय खाल्लाय बाप रे. आणि इथे मी झाले रेडी. आता आम्ही चाललोत, म्हणजे आता आम्ही इथून निघू आणि तिरुपती नाहीतर मग प्रति शिर्डी पहिला करू आणि नंतर मग तिथून घरी जाऊ. म्हणजे दोन्ही करायचे आहेत, तिरुपती पण करायचे आणि प्रति शिर्डी पण करायचं आहे. पण आम्हाला जसा टाईम अरेंज होईल तसा आम्ही दोन्ही साईडला पाया पडायला जाऊ.
तर आता तर ह्यांना सगळ्यांना मी सांगितलं तुम्ही जा पुढे, मी थोडासा शूट करते ब्लॉग. आणि ही सगळी गेली पुढे. तर आता निघते. रेडी तर झाले. माझा ड्रेस दाखवते हा तुम्हाला, मस्त आहे ड्रेस बघा, मस्त आहे. ह्याच्यासोबत आहे पॅन्ट, पॅन्ट नाही सॉरी प्लाझो आहे, प्लाझो हे बघा, प्लाझो आहे. आणि मस्त अशी ओढणी आहे, एकदम सॉफ्ट ओढणी आहे. हे बघा, एवढी सॉफ्ट आहे की ह्याच्यातनं चेहरा पण दिसेल, एवढी सॉफ्ट आहे. आणि एकदम कम्फर्टेबल ड्रेस आहे. आणि याचे स्लीव्स बघा, कट आहे इथे, खूप मस्त ड्रेस आहे हा. तर चला निघते. तर चला बाय बाय करते रूमला. आणि काल रात्री आम्ही जे असे आलो, एवढी थकलेलो, फ्रेश वगैरे झालो, थोडी थोडी बिर्याणी खाल्ली आणि मस्त झोपलो झोपलो. आणि बापरे, नंतर कियू उठला 12:45 वाजता. 12:45ला कियू उठल्याच्या नंतर, एक मिनिट मी त्याला आलो वगैरे इथे रूमवर आणि मस्त फ्रेश वगैरे झालो, बिर्याणी खाल्ली आणि झोपलो. कियू उठला 12:45 वाजता. काय माहिती त्याला काय झाला, तर 12:45 वाजता कियू उठला, त्याच्यानंतर झोपला तो लगेच. आणि मग सकाळी 4 वाजता आरतीचा आवाज, तेव्हा पण आमची झोप खुलली. आणि 5:45 वाजता बायका आलेल्या, म्हणजे बायका डान्स करत होत्या, त्यांचा आवाज, त्यांनी पण भरपूर गोंगाट घातला होता त्यांचा आवाज. आणि नंतर मग 6 वाजता हे आले हॉटेलवाले, पाणी गरम चालू केलाय सांगायला. तर असं झालं, असं म्हणजे झोप बऱ्याच वेळेला बिघडली, बिघडली नाही खोललीच बोलता येईल. डोले बऱ्याच वेळेला खोलले आणि बऱ्याच वेळेला मिटले, कारण थकलोच होतं एवढी. थांबा चावी देते, चावी
सामान आहे.
काहीच नाही. चला हा चला चला, शॉपिंग वगैरे करून झाली, प्रसाद घेतलाय मी.
काही नाही.
आणि ह्यांनी सर्वांनी गाड्या खेळणी हेम तेम, बाप रे बाप. अजून पिशव्या गेल्यात पुढे. आणि भावाला फिश घेतलाय कियूला आणि प्रसाद घेतलाय. आणि माऊनी काय काय घेतलंय त्याला, काय घेतलंय ते रिंग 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 टाकायचं असतं ते. आणि हा छोटावाला बँड. आतून काय घेतलाय, बॉल घेतलाय आतून. आणि सगळ्यांनी घेतलाय काय ना काय माझ्या केयूला. आणि मी नाही काय घेतलं
दिवा घेऊन येऊ चला आपण.
बाबा बस झाला, चला.
अरे मम्मीच नाही होती.
ते बघा यांचे दिवे वगैरे घेणं चालू आहे अजून. हे बघा किती सामान जमलाय, बाप रे बाप. गाडीत ठेवलाय तो वेगळा, इकडं जमला, इकडं 4 4 5 5 ये आहेत काय खेळणी. आणि माझं पिऊ कंटाळला तर पिऊला नॉर्मल ड्रेस घेतलाय आणि तिकडे जाऊन चेंज करेन. काय पाहिजे तुला? पॉप पाहिजे?
चला आता निघते प्रति शिर्डीला. प्रति शिर्डी नाही तर मग यो, काय ग, प्रति शिर्डी नाही तर मग आता तिरुपतीला जाऊ. दोघांपैकी कुठला तरी एक करू. चला, हा ये, बस ये, चल. चला बसतो पहिले आम्ही, नंतर कनेक्ट होतो. आता आम्ही निघलो प्रति बालाजी करायला. आणि आम्ही विचारलं, बोललो कुठे आता जायचं पहिला, प्रति बालाजी करायचा की प्रति शिर्डी करायचा? तर हे बोलतो प्रति बालाजी करूया. तर प्रति बालाजीला निघलो. आणि माझ्या कियूचा खाऊ चालू आहे. आणि बऱ्याच वर्षा अगोदर आलेली मी, मला वाटते 2016ला आलेली, तेव्हापासून एवढ्या फेऱ्या होत्या तिकडे, पण जायला काय भेटत नाही. तर आज आहे टाइम तर जाते आणि मग तिकडून प्रति शिर्डी करू. आणि मला तर वाटते की ते आता जास्त नाही, 9 किलोमीटरच आहे, म्हणजे पोचू, अर्ध्या तासातच पोचू. तर चला, देवा सफर आसान कर. काय बोलतो बघ, लोक बघ काय बोलतात. मस्ती करते.
अंगणाला खंडोबा आला. खंडोबा आला.
गाईज, आता आम्ही पोचलोत बालाजीला, प्रति बालाजी, तिरुपती पण बोलू शकता, म्हणजे फुल नेम तिरुपती बालाजी आहे. आणि इथलाच आहे हा, साऊथचा नाही, इथलाच आहे. पुण्या. आहे. आता चाललो आम्ही दर्शनाला. 45 मिनिट्स मध्ये आम्ही तिकडून आलो इकडे आणि गाडी वगैरे पार्किंगला पार्क केली आहे आणि आता दर्शनाला चाललो. आम्ही दोघं पुढे आहोत, ताई, भाऊ, कियू पाठी आहेत सगळीजण. आणि मस्त क्लायमेट आहे इकडे. हा, ऊन वगैरे काहीच नाही, कारण आता थंडीचेच दिवस आहेत. आणि आता वाजलेत काहीतरी 11:30, 11:30 झाले ना. चलो.
चप्पल स्टँड आहे इकडे आणि समोर आहे मंदिर. चप्पल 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 इकडे. आता मी इथे मोबाईल वगैरे जमा करते आणि मग जाते दर्शनाला, कारण इथे सर्व कॅमेरे, मोबाईल, सर्व वस्तू जमा करायला लागतात आणि रिकामच जायला लागते. दर्शन वगैरे करून झालं आणि जेवण पण करून झालं इथेच आमचा, कारण इथे आम्ही लाईनीला होतो आणि तिथे कुपन वाटत होते जेवणासाठी. तर जेवायला पण होता, काहीतरी सांबर टाईप मध्ये होता, राईस होता, चटणी होती, शिरा होता आणि भाजी होती. मस्त जेवण होतं एकदम गरम गरम. तर आम्ही पण थोडं थोडं जेवलो आणि आता आम्ही निघतोय प्रति शिर्डीला जायला. आणि इकडे बघा फोटो काढणं चालू आहे आणि आम्ही पण फोटो काढलेत तिथे. ते आता येतात आमचे फोटो. एक येऊ, थांब थांब थांब, जाऊ नको. झेंडूची फुलं बघा किती. इकडे क्लायमेट खूप चेंज झालंय, म्हणजे असं वाटतं की आता भरपूर पाऊस पडेल आणि एकदम अंधारा अंधारा टाईपच झालाय. तर बघा ऊन अजिबात नाही, ऊन आणि असं एकदम थंड वातावरण झालंय की बोलूच नका. म्हणून फिरायला मजा येते. जर उन्हाळ्यात आलो ना की बापरे एवढा कंटाळा येतो, नुसतं गरम होतो आणि ऊन ऊन ऊन, त्याच्यात चक्कर वगैरे येते ती वेगळी. हिचा ड्रेस इथे चेंज केला आम्ही प्रति शिर्डीला. तर आता आम्ही प्रति शिर्डीला पोचलो, फ्रेश वगैरे झालो, गाडी पार्क केली, फ्रेश वगैरे झालो आणि मग निघलो. तिकडून येऊ इच्छाच होते ना मग चढण या थांबा. हा, प्रति शिर्डीला पोचलो तर आम्ही आणि गाडी वगैरे पार्क केली, फ्रेश झालो, तयारी वगैरे केली. तयारी म्हणजे काय, पावडर टिकली. आणि आता किवीचे पण कपडे चेंज केले, दाखवते मी तुम्हाला. आणि आता निघलो दर्शन करायला. चलो. हा, श्री साईबाबा संस्थान शिरगाव. पाय वगैरे धुतले आणि आतमध्ये आलो. आता दर्शन करतो आणि नंतर मग इथे थोडासा पाळणी वगैरे लागलीत, म्हणजे जत्रेसारखा भरलाय. तर मग तिथे जाऊ थोडासा बघायला, किवला घेऊन ना. हा, ते त्यांचा हे आहे म्हणून ते जेजुरीला जाऊन आले का. हा आहे प्रति शिर्डीचा गार्डन आणि हा बघा गणपती आणि इथे आहे नारळ आणि कळस. ह्या साईडचा इथे फक्त झाडच आहेत.
हा आहे अन्नछत्र राजवाडा. इथेच जेवण बनतो आणि आतमध्येच जेवायला देतात. म्हणजे एका साईडला जेवण बनतो आणि आतमध्ये बसायला पण खूप छान व्यवस्था केलेली आहे. आणि मागच्या वेळेस आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा आम्ही इथेच जेवलेलो. पर पर्सन 50 रुपयाचा आपल्याला तिकीट घ्यावा लागतो आणि मस्त टेस्टी असं जेवण बनवलेलं होतं. आणि जेवणामध्ये पण दाल, भात, भाज्या वगैरे आणि शिरा वगैरे असतो, खूप छान असतो. तर इथेच आम्ही जेवलेलो. आणि इथे फोटो काढायला एवढी गर्दी असते ना की बापरे, ह्या वेळेस कोणीच नाहीये फोटो काढायला, गर्दीच नाहीये. मागच्या टायमिंगला आम्ही तिथे फोटो काढलेले. आम्ही खाली बसलोत आणि मी मस्त एन्जॉय करते क्रंचेक्स.
आला भाऊ बट ना.
ओके.
हे परला. हा.
एलिफंट काय? एलिफंट समजते ना, बघते ना. ओ दादा, थोडंसं गलती करा ना. दर्शन वगैरे करून झालं आणि फोटो पण काढायचे होते मला, फोटो रील्स ते पण काढून झालेत. आणि आता आम्ही निघलो घरी जायला. तर आता इथून लाडू घेते, प्रसाद तर घेतलाय भरपूर, पण लाडू घेते आणि मग निघते घरी जायला. इथून मला वाटतं फक्त 2 ते 2 तास पण नाही, 1.5च तास लागतो घरी पोचायला आमच्या इथे. पण मी 2 तास बोलते, कारण कुठे थांबली तर काय खायला नाश्ता वगैरे करायला तर मग टाइम जाईल. तर चला निघते. जाणार होते तिकडे, जत्रा भरली, म्हणजे छोटूशीच भरली, पाळणे वगैरे आलेत, तर जाणार होते किला घेऊन, पण विचार केला नको ना, तर परत टाइमपास होईल, पाळण्यात वगैरे बसा, हे करा ते करा, मग टाइमपास होईल, घरी जायला वेळ लागेल. तर मग आताच निघले. चलो साईडनी चला. गाडीच तिकडून निघले शिर्डीमधून आणि डिरेक्टली थांबायला आलो तर आम्ही आमच्या उलव्यामध्ये. कियू झोपलाय. आता आम्ही चाललो KFC ला, कारण आता आम्हाला लागलेले हे. तिथून आम्ही थोडासा हलका फुलका नाश्ता केला होता येता येता आणि मग डिरेक्टली इकडे पोचलो आणि आता KFC मध्ये चालली आहे. आण त्याला, उठू नको, झोपू दे. गाईज, आम्ही इथे मागवलेले आहे KFC.
Ketchup मंगायचं ना अजून.
तर या तुम्ही पण आमच्यासोबत खायला. आणि इकडे सगळे बसले तिकडे ते आणि मी व्हिडिओ काढते. तर चला, आम्ही पहिले खातो. मस्त KFC enjoy केलं आम्ही सर्वांनी. बाबूनी पण मस्त केचपच्या सोबत खा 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 खाल्ली. सॉस. आणि आता निघलो घरी जायला. हा, ए बॅग काढ ग. आणि आता मी घरी पोचेन. मग हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण इथून फक्त 10 मिनिटात मी घरी पोचेन. मग घरी गेल्याच्या नंतर मग काय ब्लॉग शूट करायला भेटणार नाही. तर मग हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते. चला, बाय बाय.